जास्त साखर म्हणजेच मधुमेह असतो का?
प्रत्येक वेळी साखर जास्त असणं म्हणजे मधुमेह हे म्हणणं चुकीचं ठरेल. काही वेळा पेशंट दाखल होतात आणि त्याला ग्लुकोजचं सलाईन लावलं जातं आणि नंतर त्यांचं शुगर घेतलं जातं. ग्लुकोजमुळे शुगर जास्त येते, तर अशा वेळी आपल्याला परत ग्लुकोज न देता आपलं चेक करावं लागतं. काही वेळा जेवणानंतर गोड खाल्लेला आहे आणि लगेचच शुगर तपासली तर काही वेळा थोडी जास्त होऊ शकते, पण ते पण डायबिटीसच्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत. आणि काही गोळ्या, स्टिरॉइड्स नावाच्या ज्या गोळ्या आहेत ते काही आजारासाठी दिल्या जातात आणि ते चालू असताना जर तुम्ही शुगर तपासली तर ती शुगर मधुमेह नसताना सुद्धा जास्त होऊ शकते, पण ती ट्रीटमेंट बंद झाल्यानंतर काही दिवसानंतर तुम्ही जर चेक केलं तर शुगर तुमची नॉर्मल होती. म्हणजे प्रत्येक वेळी शुगर जास्त आहे म्हणून डायबिटीस आहे ह्या कंडिशन वगळायला पाहिजे. काही वेळा स्ट्रेस सिच्युएशन असते, काही ताण, मानसिक ताणतणाव असतो, तेव्हा बॉडीमध्ये काही एंडोक्राईन बदल होतात, कॅटेकोलामाइन्स वगैरे येत असतात स्ट्रेसमुळे, तर ते शुगर वाढवतं. पण स्ट्रेस मॅनेज केल्यानंतर ती शुगर पण कमी होऊ शकते. याला आपण स्ट्रेस डायबिटीस म्हणतो. तर शुगर जास्त असणं प्रत्येक वेळी हे डायबिटीसचं आहे असं म्हणता येणार नाही.